नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. माझा अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे सर इंग्लिश अकॅडमी. या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, तीन प्रकारचे व्हिडिओ असतात माझ्या या चॅनलवर. एक म्हणजे इंग्रजीची वाक्यरचना कशी बनवली जाते, म्हणजेच वेगवेगळ्या रचना, नंतर शब्दार्थ. आता शब्दार्थ कसे असतात की जसे की मोठा, फार मोठा, प्रचंड मोठा, म्हणजे मोठा ह्या शब्दाशी रिलेटेड शब्द असतात. नंतर असतात रोजच्या वापरातल्या वाक्यरचना. खूप सोप्या पद्धतीने मी एक्सप्लेन करत असतो. पहा, या चॅनलला जसं तुम्ही सबस्क्राईब केले तसंच त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आज तुम्हाला इंग्रजी ग्रामरमध्ये क्लॉज तुम्हाला समजणारच या एका संकल्पनेचा तुम्ही अभ्यास करा, खूप महत्वाचा आहे. जर ही संकल्पना तुम्हाला समजली तर तुम्हाला सिंथेसिस म्हणजेच Clauses हे तुमच्या लक्षात येतील. कारण की बघा, तुम्हाला एक वाक्य देतो आणि मग तुम्हाला समजावतो. मी दोन वाक्यरचना देतो आणि मग तुम्हाला समजावतो. पहिली वाक्यरचना आहे, I want to meet my friend who works in this school. ही एक झाली वाक्यरचना. बघा Clauses कसे काम करतात. दुसरी वाक्यरचना पहा, हीच वाक्यरचना, I want to meet my friend, इथं full stop, he works in this school. बघा, तुम्हाला जर Clausesवर जर डिटेल्स मध्ये अभ्यास करायचा असेल तर Clausesची एक सेपरेट प्लेलिस्ट आहे सिंथेसिस आणि Clauses म्हणून, ते तुम्ही डिटेल्स मध्ये पहा. पण मी याच्यामध्ये फक्त त्यातला एक कन्सेप्ट सांगत आहे जे तो खूप महत्वाचा आहे. बघा, आता इथं I want to meet my friend who works in this school. आता इथं काय डॉट आहे आणि एक कर्ता घेतलेला आहे. काय एक कर्ता आहे आणि फुल स्टॉप आहे आणि इथं काय डायरेक्टली ते वाक्य जोडलेलं आहे. म्हणजे मराठीत सांगतो, आधी ह्या वाक्याचं पाहू.
मला माझ्या मित्राला भेटायचे आहे जो की या शाळेत काम करतो. ओके, आता दुसरीची वाक्यरचना बघा मराठीत. दुसऱ्याची, हा, I want to meet my friend. मला माझ्या मित्राला भेटायचे आहे. ही झाली. He works, तो या या शाळेत काम करतो. बघा, आता तुमच्या फरक लक्षात आला असेल. मला माझ्या मित्राला भेटायचं आहे, तो ह्या शाळेत काम करतो, म्हणजे ह्या वाक्यरचनाचा अर्थ आहे I want to meet my friend, he works in this school. आलं लक्षात? आता पहिली वाक्यरचना काय? मला माझ्या मित्राला भेटायचं आहे जो की ह्या शाळेत काम करतो. बघा, ही पहिली वाक्यरचना कशाने जोडलेली आहे? हुने जोडलेली. पण दुसरी वाक्यरचना जोडलेली आहे का? नाही. त्याच्यात दोन वाक्यरचनाचं काय केलं? एकच वाक्यरचना केलेली आहे, राईट? म्हणजे हो. बघा, ह्यालाच तुम्हाला Clauses मध्ये काय वाक्य जोडायचं असतं. दोन वाक्यांचं किंवा तीन वाक्यांचं तुम्हाला एकत्रीकरण करायचं असतं. आलं लक्षात? मग जसं की हुने इथं काय केलंय, उभ्याने बी अव्यय याचा रोल प्ले केलाय आणि तुमचं जे Clauses म्हणजे दोन वाक्य जोडायचं काम असतं ते सुद्धा केलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे काय की रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे संबंध दर्शक सर्वनाम हे सुद्धा तिथं त्याने ते काम केलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजेच ही संकल्पना तुम्हाला बघा दोन वाक्यरचनामधून मी तुम्हाला समजावलेली आहे. तुम्हाला वाक्यरचना जोडता आल्या पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला मी एक वाक्यरचना इथे एक्सप्लेन केलेली आहे, अशा भरपूर आहेत. मग त्यासाठी तुम्हाला थोडं बहुत मराठीमध्ये पण येणं गरजेचं आहे Clauses सोडवताना, तर तुम्हाला क्लॉज सोडवता येतील. ओके, काही लिमिटपर्यंत त्याच्यामध्ये ट्रिक्स आहेत, पण त्याच्यानंतरच्या वाक्यरचना तुम्हाला सोडवायचं म्हणलं तर तुम्हाला त्याचा अर्थच तुम्हाला येणं गरजेचं आहे. बघा, आता ह्याची माहिती घेऊ आपण. आता हे कुठले कुठले आहेत हे लक्षात आलं तुमच्या? आलं असेल तर ठीक आहे, पुढे जाऊयात. नसेल तर परत एकदा हे लेक्चर पॉज करून रिपीट करा.
बघा, ह्यांना तुम्ही हे कुठले कुठले आहेत पहा, हु, हुज आणि हुम, what, which आणि दॅट. हे काय होतं की तुम्ही Clauses मध्ये वाक्यरचना तुम्ही जोडू शकता. ओके, आता ह्यांना तुम्ही संबंध सर्व सर्वनाम पण म्हणू शकता आणि उभयनामी अव्यय पण म्हणू शकता, म्हणजे अशी दोन्ही कामं करतात ते. ओके, संबंध दर्शक सर्वनामाची एकवचनी, अनेकवचनी किंवा पुल्लिंगी, स्त्रीलिंगी अशी रूपे नाही. म्हणजे ह्यांना तुम्ही संबंधदर्शक सर्वनाम आणि उभयनामी अव्यय पण म्हणू शकता, पण ह्यांची स्त्रीलिंग, पुल्लिंग हे अशी रूप नाहीयेत, तुम्ही कोणासाठीही वापरू शकता त्यांना, पण ठराविक. ओके, परंतु संबंधदर्शक सर्वनाम हे गौण वाक्यामध्ये म्हणजे सबऑर्डिनेट Clause मध्ये जेव्हा त्या वाक्याचा कर्ता म्हणून आलेले असते तेव्हा हे सर्वनाम वगळता येत नाही. म्हणजे मी आता बघा इथं हु वापरलं होतं, हु वर्क्स, म्हणजे त्याने काय केलं तिथं कर्त्याचा रोल प्ले केलेला आहे. ओके, हु फक्त व्यक्तीसाठी वापरतात. काय? हु हे व्यक्तीसाठी वापरतात. नंतर आहे what, what हे वस्तूसाठी, विच हे निर्जीव वस्तू, निर्जीव वस्तू व प्राणी, दॅट व्यक्ती व वस्तू, हुज आणि हुम हे पण सेम व्यक्तीसाठी वापरलं जातं, हे लक्षात घ्या. आणि येस, आता हे जे आपण पाहिलं ह्यांना तुम्ही रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे संबंधदर्शक सर्वनाम पण म्हणू शकता आणि उभयनामी अव्यय पण म्हणू शकता. यांचा वापर Clauses मध्ये शंभर टक्के होतो, तर त्यासाठी हे लेक्चर तुम्ही दोनदा, तीनदा, चार वेळा पहा, कारण खूप महत्वाचं लेक्चर आहे. आणि ह्या सेशनमध्ये तुम्हाला काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.